आजच्या माझ्या गोष्टीचं नाव आहे गौतम बुद्ध आणि अंगुलीमार. गौतम बुद्धांचा शिष्य मुकुलानंद. आधी तो फार वाईट होता, शिव्या द्यायचा, पण नंतर मात्र तो गौतम बुद्धांचा हा एकनिष्ठ सेवक झाला. तो सतत त्यांच्याबरोबर असायचा आणि मग ते दोघं मिळून भारताची प्रदक्षिणा करायचं त्यांनी ठरवलं आणि मजल न दर मजल करत एक एक राज्य ओलांडत ते पुढे पुढे जात राहिले. असेच ते एका गावात आले. त्या गावाच्या बाहेर खूप मोठं जंगल होतं. गौतम बुद्ध त्या गावात राहिले, सगळ्या लोकांबरोबर बोलले आणि आता त्यांना त्या गावातून पलीकडच्या गावात जायचं होतं. आणि तो रस्ता जो होता तो जंगलातनं जाणारा आणि खूप मोठा रस्ता होता. तेव्हा सगळी गावातली लोकं त्यांना म्हणाली, तुम्ही अजिबात या जंगलातनं एकट्याने जाऊ नका किंवा तुम्ही आणि मुकुलानंद असे दोघंही जाऊ नका. तुम्ही अजून काही लोकांना किंवा सैनिकांना घेऊन जा राजाच्या बरोबर, कारण त्या जंगलामध्ये एक अत्यंत क्रूर असा अंगुलीमार नावाचा मोठा दरोडेखोर राहतो. तो सगळ्या आपल्याकडच्या चीजवस्तू तर हिसकावून घेतोच, पण जीवे मारतो आणि आपली बोटं तोडून त्याची माळ बनवतो आणि गळ्यात घालतो. इतका तो क्रूर आहे. पण गौतम बुद्ध म्हटले, मला नाही कशाची भीती, मी जाणार त्या जंगलातनं एकटा जाणार, माझ्याबरोबर आला तर मुकुलानंद येईल. तर मुकुलानंद म्हणला, मी काही तुम्हाला सोडणार नाही. मग अशा तऱ्हेने एक दिवस ती दोघंही जणं त्या जंगलातनं जायला निघाली. खूप मोठं जंगल होतं, खूप मोठा रस्ता होता, 2 दिवस लागणार होते. त्याप्रमाणे त्यांनी थोडा शिधाबरोबर घेतला आणि त्या जंगलातनं जायला सुरुवात केली. जसजसं ते जंगलाच्या आत गेले तसतसं ते जंगल जास्त जास्त दाट व्हायला लागलं. इतकं दाट की सूर्यप्रकाश सुद्धा तिथे येऊ शकत नव्हता. तिथे भयंकर पशु होते, वेगवेगळे पक्षी होते आणि संचार होता मुक्त वाघांचा, कोल्ह्यांचा, तरसांचा. पण गौतम बुद्ध कशालाच घाबरत नव्हते, त्यांना मुळी भीतीच नव्हती कशाची. असं जाता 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 एका दिवशी संध्याकाळ झाली आणि एका ठिकाणी जंगलाच्या मध्यभागी गौतम बुद्ध थांबले. आपला जो मुकुलानंद होता तो झाडावर चढून त्याने बघितलं इकडे तिकडे, सगळीकडे त्याला झाडं जंगलच दिसत होतं. अजून रस्ता फार लांब होता, त्याला काही रस्ता दिसत नव्हता. तो खाली आला आणि गौतम बुद्धांना म्हटला की आपल्याला अजून बराच वेळ लागेल जायला, आपण इथे मुक्काम करूया. तिथे त्या झाडाखाली मुक्काम केला. मुकुलानंदला थोडीशी भीती वाटत होती. गौतम बुद्ध म्हणले, तू झाडावर जाऊन बैस. मग मुकुलानंद म्हणला, ठीक आहे, मी झाडावरून लक्ष ठेवतो सगळीकडे. आणि गौतम बुद्ध ध्यानाला बसले झाडाच्या खाली. थोडा वेळ गेल्यानंतर झाडामध्ये खसफस खसफस असा आवाज आला.
काही फरक पडला नाही. गौतम बुद्ध ध्यानाला बसलेले. तिकडनं एक वाघ आला, गौतम बुद्धांच्या जवळून गेला, त्यांच्या जवळ येऊन वास घेतला आणि तो निघून गेला वाघ. गौतम बुद्ध हू नाही की चू नाही, शांत बसून राहिले. आणि थोड्या वेळाने जसा अंधार आणखीन वाढला तसा तिथून एक अगदी अजस्त्र देहाचा काळा कभिन्न आणि हातात भली मोठी तलवार असलेला असा एक दरोडेखोर पुढे आला आणि जोरात ओरडला, कोण रे तू इथे बसलाय शांतपणे? गौतम बुद्धांनी डोळे उघडले, त्यांनी आपला परिचय दिला. अगदी शांत होते ते, हसत होते. तो म्हणला, मी अंगुलीमार, तुला कळलंच असेल, त्या गावातल्या लोकांनी सांगितलं नाही का तुला मी किती क्रूर आहे ते? गौतम बुद्ध म्हणले, हो सांगितलं. मग तुला भीती नाही वाटत? तुझ्याकडे जे काही आहे ते दे मला. बुद्ध म्हणाले, अरे माझ्याकडे काहीच नाही, ही एक झोळी आहे ना, ह्याच्याशिवाय माझ्याकडे काही नाहीये, ही घे तुला हवी तर. त्या चोराने बघितलं, त्या झोळीत काहीच नव्हतं, एक दोन पुस्तकं होती आणि काही खाण्याचं सामान होतं. त्या चोराने, दरोडेखोराने ते दिलं टाकून. तो म्हणला, आता मरणाला तयार राहा, मी तुला मारणार आहे आता. गौतम बुद्ध म्हणले, ठीक आहे, मार, शांतपणे, काही हरकत नाही. त्याला जरा आश्चर्यच वाटलं. आत्तापर्यंत जी काही लोकं आत आली त्यांनी आपली चीजवस्तू दिली आणि मरणाच्या भीतीने चळाचळा ती कापायची त्याच्या पुढे, आणि हा माणूस शांतपणे उभा आहे आणि तोही हसत. तरी सुद्धा त्याने पुन्हा जोरात दरडावून, बघा मी तुला ह्या तलवारीने मारणार आणि तुझी बोटं कापणार आणि त्या बोटांची माळ करून माझ्या गळ्यात घालणार. म्हणला, गौतम बुद्ध म्हणले, ह्याने जर तुला आनंद वाटणार असेल, मला मारून जर तुला आनंदच मिळणार असेल तर तू खुशाल मार मला, मला मृत्यूचं भय नाही, मला अजिबात भीती वाटत नाही. इकडे आपला मुकुलानंद झाडावर थरथरत होता आणि लपून बसला होता. त्याला भयंकर भीती वाटत होती त्या दरोडेखोराची, आता काय होईल, आपल्या गुरूंना हा मारेल अशी त्याला भीती वाटत होती. पण गौतम बुद्ध शांतपणे उभे होते तिथेच. असं होताना तो जरासा दरोडेखोर होता ना, तो जरासा हलला बरं का. त्याला फार आश्चर्यही वाटलं आणि थोडीशी भीती पण वाटली. आपल्याला न घाबरणारा हा माणूस बघून त्यालाच भीती वाटायला लागली. तरी सुद्धा त्याने अवसान आणला आणि त्याने तलवार उगारली आणि म्हणला, आता मी तुला मारतो. आपले गौतम बुद्ध शांतपणे उभेच. आता मात्र त्याच्या हातातली तलवार गळून पडली. त्याच्या लक्षात आलं की हा खूप कोणीतरी थोर मोठा योगी माणूस आहे आणि त्याला रडायला लागलं. त्याला आपली सगळी पापं आठवायला लागली, घळाघळा डोळ्यातून अश्रू व्हायला लागले आणि त्याने त्या गौतम बुद्धांचे पाय पकडले आणि म्हणाला, मी आतापर्यंत खूप पापं केली, पण मी तुमच्यासारखा कधी माणूस बघितलाच नाही. मृत्यूलाही न घाबरणारा, कुणालाही न घाबरणारा असा माणूस मी पहिल्यांदाच बघतो आहे. मला तुमचं शिष्य करा. म्हणून त्याने पाय घट्ट पकडले गौतम बुद्धांचे. गौतम बुद्धांनी त्याला वर उठवलं आणि म्हणाले, अंगुलीमार, तू आजपासून माझा शिष्य झालास, आता तू दरोडेखोर नाहीस. आणि मग त्यांनी मुकुलानंदाला हाक मारली, मुकुलानंदा ये खाली. मुकुलानंदा घाबरत घाबरत खाली आला आणि म्हणला, हा बघा, हा पण माझा शिष्य आहे, तू पण माझा शिष्य, आपण तिघे मिळून पुढे जाऊ, शांततेचा प्रसार करू आणि आता तुम्ही माझ्याबरोबर दोघेही राहाल. असे म्हणून ते तिघे मिळून बाहेर गेले जंगलाच्या. आणि लोकांना आश्चर्यच वाटलं. त्या दरोडेखोराला त्यांच्याबरोबर चालत येताना बघून लोकांना आश्चर्य वाटलं आणि भीती पण वाटली. गौतम बुद्धांनी सांगितलं, हा आता दरोडेखोर नाही, हा आता माणूस झालेला आहे. माणसाने माणसाला कशासाठी बरं घाबरायचं? कोणी आता घाबरू नका, हे दोघेही माझे शिष्य आहेत. असे म्हणून गौतम बुद्ध पुढे गेले आणि लोकांनी त्यांना नमस्कार केला.